अमळनेर तालुक्यातील दोन गावात पोलिसांनी गावठी दारूच्या हातभट्टीवर धाडी टाकत सुमारे दोन लाख पंधरा हजार रुपयांचे रसायन गावठी दारू नष्ट करून हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्याची कारवाई केली आहे आणि मालकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. याबाबत माहिती अशी की पोलीस निरीक्षक विकास देवरे, हेड कॉन्स्टेबल कैलास शिंदे, प्रशांत पाटील, सागर सोळंके यांनी जानवे येथे भिलवस्तीत नानाबुधा पारधी वय साठ हा गावठी दारू विकताना आढळून आला. त्यांच्याजवळील चार प्लास्टिक ड्रममध्ये असलेली आठ हजार रुपये किमतीची ऐंशी लिटर दारू नष्ट करण्यात आली. लागलीच पोलिसांनी जानवे जंगलात सात तलावाच्या काठावर मोठ्या प्रमाणात दारूभट्ट्या सुरू असल्याची माहिती मिळताच त्या ठिकाणी धाड टाकली असता तेथील आरोपी पळून गेले. मात्र तेथे शंभर लिटर पाण्याचे तीस ड्रम असे तीन हजार लिटर कच्चे पक्के रसायन असा एक लाख छप्पन हजार रुपयांचा माल जागेवरच नष्ट करण्यात आला. तर दारू गाळण्याचे साहित्य जाळून टाकले आणि हातभट्ट्याही उद्ध्वस्त केल्या आहे. पोलीस निरीक्षक किसन पाटील यांच्या आदेशाने संदीप पाटील, सुनील जाधव, नम्रता जरे, राहुल पाटील यांनी मसले धरणगाव रस्त्यावर उज्ज्वलबाई वसंत गायकवाड वय वर्ष बावन्न, श्यामखेडा तालुका धरणगाव ही गावठी दारूची हातभट्टी चालवत असल्याचे समजताच पोलिसांनी तेथील तीस हजार रुपये किमतीचे सहाशे लिटर कच्चे रसायन, पंधरा हजार रुपयांचे दीडशे लिटर पक्के रसायन व सहा हजार रुपयांची गावठी दारू नष्ट केली आहे. पोलिसांनी नाना पारधी, उज्ज्वलाबाई गायकवाड आणि अज्ञात अशा तीन लोकांविरुद्ध दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. Jan Jagar Marathi साठी गणेश चव्हाण, अमळनेर, जळगाव.